Hello everyone, Art With Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज झाली होती सकाळ आणि मी ब्रेकफास्टला छान असे रवा उत्तप्पा केले होते बीट आणि गाजर टाकून. तर असे पौष्टिक ब्रेकफास्ट मी सकाळी सकाळी केला होता. आणि त्यानंतर माझे ड्रॉइंग क्लास चालू झाले होते. ड्रॉइंग क्लासला सर्व मुलं आले होते, माझे स्टुडंट्स. तर आज सर्व मुलीच आल्या होत्या, गर्ल्स, आणि त्यांनी छान छान ड्रॉइंग्स करायला घेतले होते. लहान मुलींना मी कोकोनट दिला होता ड्रॉइंग करायला आणि त्यांनी छान असं क्रेयॉनने कलरिंगसुद्धा केलं आहे, शेडिंग वगैरे करायला दिलेली. तर छान प्रेझेंटेबल ड्रॉइंग केलं होतं आणि मोठ्या मुलांना वॉटर कलर पेंटिंग दिलं होतं. ते सर्वांनी खूप छान काढलेलं. तर माझा अर्धा दिवस ह्यांच्यामध्येच निघून जातो, कधी वेळ निघून जातो कळतच नाही आणि खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करायला. आणि ते ते सुद्धा खूप एन्जॉय करतात आणि व्हिडिओज वगैरे ड्रॉइंग्स काढण्यात खूप मग्न असतात आणि मलाही खूप मजा येते. त्यामुळे सकाळी सकाळी लवकर उठून फटाफट काम करून ह्यांच्यासोबत मी ड्रॉइंग क्लासला बसते. तर माझ्या दिवसाचा अर्धा वेळ ह्यांच्यासोबतच निघून जातो. त्यानंतर ह्या माझ्या मोठ्या मुलांनी, स्टुडंट्सने छान वॉटर कलर पेंटिंग केलं इथे आणि शेडिंग्स वगैरे करून छान प्रेझेंटेबल ड्रॉइंग करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि खूप छान ड्रॉइंग्स काढलं, मला फार आवडलं. ड्रॉइंग क्लास झाल्यानंतर मी जेवले, रेस्ट केला आणि रेस्ट करून झाल्यावरती मी आज बघितलं की आज माझी तुळस अर्धी सुकलीच होती. माहीत नाही का थंडीमुळे असं झालं असेल. आणि मग नंतर बाकी झाडे पण बघितली, तर बाकी झाडांमध्ये पण काय काय सुकली होती. तर त्यांची म्हटलं आपण थोडी आज झाडांची काळजी घेऊयात. तर खालच्या झाडांमध्ये बघितलं तर त्यांच्या झाडावरती मावा लागलेला. मावा म्हणजेच कीड लागलेली. अशी झाडांना फुलांना कीड लागलेली, मावा पडतो ही थंडीमध्ये ना, तर असं झालं होतं फुलांवरती. हे मावा पडल्यानंतर कीड लागल्यावरती फुलं मोठी होत नाही, कीड लागलेली फुलं होतात आणि झाडंही आजारी पडतात थंडीमध्ये. जसं आपण आजारी पडतो तसं ही झाडे देखील आजारी पडतात. तर जशी आपली काळजी घ्यायची गरज असते तशी ह्या झाडांची देखील काळजी घ्यायची गरज असते. तर त्यासाठी मी झाडांसाठी एक स्प्रे औषधाची म्हटलं स्प्रे करूया. तर सर्व जेवढी झाडं होती ज्यांच्यावर कीड लागली होती त्यांच्यावर मी स्प्रे थोडं मारलं. म्हटलं बघूयात झाले नीट तर ठीक आहे. त्यानंतर मी तयारी करून गेले स्वामींच्या मठात. तर वीकली वन टाईम तर मी स्वामींच्या मठात नेहमी जात असते, स्वामींचं दर्शन घेत असते. आणि ह्या मठात एकदम आल्यावरती शांत वाटतं, मन प्रसन्न वाटतं, एकदम रिलॅक्स वाटतं. त्यामुळे मी एकदा तरी जाते वीकली पाया पडायला.
आणि इथे एकदम आज मठ खूप शांत होता. मी संध्याकाळी गेले होते. दर टायमाला मोस्टली मी सकाळी जाते, पण आज मी संध्याकाळी पाया पडायला गेले. आणि तिथे गेल्यावरती मला एक काका भेटले. ह्यांचं नाव होतं मसूरकर काका. हे होते माझ्या शाळेतले काका, शिपाई काका. 20 वर्षानंतर आमची भेट झाली होती. ते स्वामी सेवेत लागले होते, रिटायर झाले होते. त्यांची विचारपूस केली, त्यांच्यासोबत एक सेल्फी घेतला. आणि त्यानंतर आम्ही पुढे गेलो मार्केटला. अर्णाचा बड्डे होता, तर तिची शॉपिंग करायला गेलेलो. तर आम्ही इथे दादर मार्केटला आलो होतो. तर दादर मार्केटला थोडं फिरलो, थोडे शॉपिंग केली आणि थोडी सुट्टी असल्यामुळे थोडी गर्दी पण होती मार्केटला. तर मार्केटला गर्दी असल्यामुळे काही जास्त व्हिडिओ काढता नाही आला. आणि नंतर अजून एक शॉपमध्ये इकडे आम्ही काही कपडे घेतले, टी शर्ट्स घेतले आणि मला इथे इकडचे टी शर्ट्स फार आवडले. मी तुम्हाला नंतर शेअर करीलच. आणि इकडे आम्ही घेतले टी शर्ट सगळ्यांसाठी आणि अमितने जीन्स वगैरे घेतली इथून. आणि तिथून शॉपिंग करून झाल्यानंतर मला मार्गशीर्षचं काही सामान घ्यायचं होतं देवीचं. तर इथे भरपूर सारं मार्केटमध्ये सामान आलं होते वेगवेगळ्या प्रकारचं, मुखवटे वगैरे देवीचे. तर मी काही सामान, काही गोष्टी घेतल्या इथून आणि साडी वगैरे, देवीची साडी वगैरे घेतली एखाद दोन आणि ते सगळं घेऊन मी घरी गेले.
आहे, आम्ही थोडी शॉपिंग केलेली आहे आणि मी मार्गशीर्ष गुरुवारसाठी काही गोष्टी घेतल्यात, तर त्या मी तुम्हाला दाखवते. तर इकडे मी एक साडी घेतली, एक छोटीशी साडी असते घटाची, ती एक घेतली. एक मोठी साडी घेतली, ही मोठीवाली घेतली, हा कलर घेतला. आणि अजून एक मी तोरण घेतलं आहे, हे कवड्यांचं एक तोरण घेतलेलं, मला आवडलं म्हणून मी हे घेतलं एक. आणि कमलगट्ट्याची माळ घेतली ही मी, माझी आधीची होती ती थोडीशी खराब झालेली, तर ती मी विसर्जन करून टाकली. तर आता ही दुसरी घेतली मी. पण हे कशी कमळगट्ट्याची माळ लवकर खराब होते आणि तिला किडे वगैरे लागतात ना, त्यामुळे मग हिला हे करून ठेवते मी, खराब लवकर नको व्हायला म्हणून मी हे तेल आणि कापूरचं तेल, ते कोकोनट ऑइलमध्ये कापूरचा चुरा मी केलेला आहे आणि हे मी ह्या माळेला लावून ठेवणार की जेणेकरून ते माळ लवकर नाही खराब होत आणि त्याला ते किडे नाही लागत. कापूर आहे ना जो भीमसेन कापूर, त्यामुळे ते किडे लागत नाही लवकर, असं आहे. तर ही मी अशी लावून ठेवणार. तर अशी मी खरेदी करून आणली, जास्त काही खरेदी नाही केली. ऑलरेडी माझ्याकडे काही सामान होतं आधीच, तर मी तेच यूज करेन मार्गशीर्ष महिन्यासाठी. आणि बाकीचे काय शॉपिंग केली आहे बर्थडेची अर्णाच्या, तर ते पण मी दाखवेन नंतर काय घेतलं आहे काय नाही ते. तर आजचा दिवस खूप छान गेला आणि खूप खूप सारी शॉपिंग आणि खूप सारे फिरले, त्याच्यामुळे खूप दमायला पण झालं ॲक्च्युली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.